नमस्कार मित्रांनो, कलाकारांचं विश्व या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, वर्षा उसगावकर मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांनी आतापर्यंत विविधांगी भूमिका केल्या आहेत. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलं आहे. यात अशोक सराफ, lakshumikant berde, महेश कोठारे या अभिनेत्यांचा समावेश आहे. अलीकडेच वर्षा उसगावकर यांनी lakshumikant berde यांच्या मनातली एक इच्छा सांगितली, जी कधीच पूर्ण होऊ शकली नाही. वर्षा उसगावकर यांनी एका मुलाखतीत lakshumikant berde यांच्या मनातील आतापर्यंत न माहीत असलेली खंत सांगितली. त्यांनी सांगितलं की आज लक्ष्या असता तर तो एका वेगळ्या पद्धतीने चमकला असता असे मला वाटते. त्याचे अकाली निधन झाले असे मी म्हणेन. lakshumikant berde यांच्यासोबत मी एक होता विदूषक हा चित्रपट केला होता. त्याआधी lakshumikant berde म्हणजे कॉमेडी, कॉमेडी आणि फक्त कॉमेडी असे समजले जायचे. लक्ष्याला तीच खंत होती की माझा एक वेगळा पैलू प्रेक्षकांना दिसला पाहिजे.